पहिल्या दिवशीपासून शिवसेना जी स्थापन झाली 8 जून 1985ला, त्यावेळेपासून बरोबर आहे आम्ही, त्यामुळे तो प्रश्नच नाही.
आणि यानंतर सर्व
आता बरोबर नाही.
आता बरोबर नाही म्हणजे ते तिकडे गेले पण त्यांचं मन आमच्याकडे आहे अजून.
अधिकारी कर्मचारी यांच्याकडेही
संदिपान भुमरे असताना तुम्ही कधी
असताना तुम्ही उठून
नाही नाही
शुभेच्छा भेट
जायचं.
ते काय
त्यांचे भेटले?
देण्यासाठी पालकमंत्री महोदयांचं आगमन होत आहे.
ते काय ते काय ते घटनाबाह्यच होते ते. आता हे रेग्युलर झालं ना, ते घटनाबाह्य होते म्हणून आम्ही हे करतो.
पण संदिपान भुमरे असताना तुम्ही कधीच अभिवादन स्वीकारलं
नाही, कधी नाही,
सर्व
नाही का?
कधी नाही, कधी नाही.
अधिकारी कर्मचारी यांच्याकडे पालकमंत्री महोदयांच्या शुभेच्छा भेट देण्यासाठी आगमन झालेलं आहे.
का माहिती घटनाबाह्य होते, तो पिरियड घटनाबाह्यचा होता ना, म्हणून. कारण घटनाबाह्य का झाले माहिती ना, ज्यावेळेस उद्धव साहेबांना सोडून शिंदे गटात जाऊन त्या ठिकाणी हे केलं, ज्यावेळेस उद्धव साहेबांनी निवडून आणले त्यांना
त्यांच्या समवेत आहेत माननीय विभागीय आयुक्त निलेशजी जावळे साहेब
पण आता ते खासदार
आणि म्हणून त्यांनी
आणि माननीय जिल्हाधिकारी विनीतजी स्वामी साहेब.
खासदार म्हणून घटनाबाह्य आहेत का आता का नाही?
सर्व अधिकारी कर्मचारी
नाही, ते ठीक आहे, आता काही किंमत
तरी तुम्ही त्यांच्याशी
यांना शुभेच्छा
काय असते,
बोलणं टाळलं आज.
देण्यासाठी
काही गरज नाही ना, काही गरज नाही.
पण संदीप
खासदार आहेत ना ते?
नाही का, मी 20 वर्ष होतो, 20 वर्ष खासदार, 10 वर्ष आमदार, 5 वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री, झेंडावंदन केलं मी.
पालकमंत्री महोदय माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचं आगमन येथे झालेलं आहे.
सिनियर आहे खूप मोठं.
काय बोलणं झालं शिरसाट, एकदम कान गोष्टी झाल्या तुमच्या
शिरसाटांनी तुमचं
नाही नाही, ते झाले पाहिजे त्यांना वाटलं तुमची इच्छा पूर्ण झाली ना आता, खूप इच्छा होती त्यांची, इच्छा पूर्ण झाली
हसून करून
कशाचे पालक,
ना. हा,
कसली?
कशाचे पालकमंत्री बाजू?
पालकमंत्री म्हणून इच्छा पूर्ण झाली ना म्हटलं. हा, ठीक आहे,
तुम्ही शुभेच्छा.
कानात काहीतरी त्यांना कानमंत्र दिला.
दिला, द्यावं लागतं कारण मी मोठा आहे त्याच्यापेक्षा.
या ठिकाणी आपण बघतोय
काय दिलं म्हणजे गुरु म्हणून काय दिलं तुम्ही वरिष्ठ म्हणून?
दिला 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 दिला
सर्वांना
आता
दिला दिला.
शुभेच्छा.
पालकमंत्री म्हणून त्यांच्याबद्दल काय कटुता नाही मनात पुढं तुमच्या?
आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री महोदय देत आहेत.
नाही, आता पालकमंत्री म्हणून ते काम करतायत. त्यांनी मला सांगितलं मी पालकमंत्री होतोय आणि मला सहकार्य करा, मी सगळे तुमच्या कोणाशी दुजाभाव करणार नाही. आता पण त्यांनी भाषणात सांगितलं की सगळ्यांना घेऊन चालणार, सगळ्यांना घेऊन चालला तर ठीक, सगळ्यांना घेऊन नाही चालला तर मग विरोध.